दीर्घ प्रतीक्षेनंतर शेवटी पर्यटकांसाठी आनंदाची बातमी. पेंच व्याघ्र प्रकल्पावर जंगल सफारीला पुन्हा एकदा सुरुवात झाली आहे. जर्मनीहून आलेल्या पहिल्या पर्यटकांच्या उपस्थितीने या उद्घाटन सोहळ्याला आंतरराष्ट्रीय रंग प्राप्त झाला आहे. चला तर पाहूया या विशेष रिपोर्टमध्ये.
वन विभागाने पावसाळ्याच्या काळात जंगलातील रस्त्यांची अवस्था खराब होऊ नये आणि प्राण्यांच्या प्रजनन काळात मानवी हस्तक्षेप टाळावा म्हणून 1 जुलैपासून सफारीवर बंदी घातली होती. आता 12 ऑक्टोबरपासून पेंच व्याघ्र प्रकल्पातील चोरबाहुली गेट पर्यटकांकरिता पुन्हा खुले करण्यात आले आहे. पहिल्याच दिवशी एका लहान मुलीच्या हातून रिबन कापून जंगल सफारीचा हंगाम सुरू करण्यात आलाय. या कार्यक्रमात 14 नव्याने नियुक्त गाईडांना गणवेश आणि गाईड किट वितरित करण्यात आलेत. जर्मनीहून आलेल्या महिला पर्यटकांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतलेत.
My name is Verena Medinger, and I'm very happy that I could visit Pench National Park today.
माझं नाव Verena मेंडेगर आहे आणि आज मला Pench राष्ट्रीय उद्यानाला भेट देता आली आहे. याचा मला फार आनंद आहे. आज हंगामाची सुरुवात झाली आणि मला अनेक पक्षी पाहायला मिळालेत.
It was the opening of the season, and I was very glad to spot many birds.
याचा मला अतिशय आनंद झालाय.
I'm ecologist and ornithologist from Germany, and I came here to see wonderful bird life.
मी जर्मनी येथील एक पर्यावरण तज्ज्ञ आणि पक्षीतज्ञ आहे आणि इथे मी येथील अद्भुत पक्षी जीवन पाहण्यासाठी आले आहे.
And that was a beautiful morning today, and we could spot many birds.
आजची सकाळ अतिशय सुंदर होती आणि आम्हाला अनेक पक्ष्यांचे दर्शन झालेत. माझ्या मते आज सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्थानिक गाईड्सना चांगले प्रशिक्षण देणे, जेणेकरून त्यांना अनेक प्रजातींची माहिती मिळेल आणि ते पर्यटकांना फक्त वाघ दर्शनापेक्षा अधिक काही दाखवू शकतील.
I think very important is today to make a good teaching of guides, so they know many species and they can show to the tourists which are coming more than just the tiger hunt. I think it's a time that there's a new relationship between nature and humans, and to
मला वाटतंय आता निसर्ग आणि मानव यांच्यातील नातं नव्याने घडवण्याची वेळ आली आहे. हे नातं मजबूत करण्यासाठी आपलं निसर्गाविषयीचं ज्ञान आणि जाणीवा वाढवणं गरजेचं आहे.
develop this new relationship, it's important that we grow our knowledge and consciousness about nature.
आणि मला वाटतं हे जागा म्हणजे या नव्या नात्याची सुरुवात होऊ शकणारी एक उत्तम जागा आहे.
So I think this is a good place that this new relationship can grow.
धन्यवाद.
Thank you.
Chor Bahuli अभयारण्यातील वाघ, हत्ती, भीम आणि सुब्रमण्यम हे पर्यटकांसाठी मोठे आकर्षक ठरत आहे. या प्रसंगी वनपरिक्षेत्र अधिकारी जयेश तायडे यांनी नागरिकांना मोठ्या संख्येने मानसिंह देव अभयारण्यातील चोरबाहुली पर्यटन केंद्राला भेट देण्याचे आवाहन केले आहे.
आजपासून पेंच व्याघ्र प्रकल्पातील चोरबाहुली पर्यटनद्वार हे पर्यटकासाठी ओपन झालेलं आहे. आजपासून आपण 16 तारखेपर्यंत जी आहे ऑफलाईन प्रकारे या ठिकाणी टुरिस्टला सफारीचा अनुभव करून देणार आहोत. तर पेंच व्याघ्र प्रकल्पातील मानसिंगदेव अभयारण्यातील चोरबाहुली जे गेट आहे इथं वन्यप्राणी आणि विविध प्रकारचे वनस्पती यांची विविधता आढळते. दरवर्षीप्रमाणे यावर्षी जो आहे आपल्या चोरबाहुली पर्यटन जे द्वार आहे या ठिकाणी आपण नवीन जे आहे 14 गाईडची भरती केलेली आहे. त्यामुळे एकूण इथं 20 गाईड आता अवेलेबल होतील आहे. आणि मागच्या वर्षीचा अनुभव पाहता या ठिकाणी सायटिंग चांगल्या प्रकारे झाली, त्यामुळे पर्यटकांचा चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळाला. तर त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आपण जे आहेत आजूबाजूच्या बफर क्षेत्रातील जवळजवळ 15 गाड्यांचं या ठिकाणी रजिस्ट्रेशन नव्याने केलेलं आहे. तसेच या भागामध्ये आपल्या चोरबाहुली पर्यटनद्वारामध्ये विशेष बाब म्हणजे आपल्याकडे या ठिकाणी एलिफंट कॅम्प आहे. त्यामुळे लहान जे छोटे बच्चे कंपनी आहे आणि जे आपले टुरिस्ट आहे यांना या ठिकाणी पेंच व्याघ्र प्रकल्पामध्ये फक्त एकमेव चोरबाहुली गेटमध्येच हत्ती एलिफंट जो कॅम्प आहे तो पाहण्याचा या ठिकाणी त्यांना म्हणजे या ठिकाणी त्यांना संधी मिळणार आहे. त्यासाठी सर्व पर्यटकांचे आणि या ठिकाणी असलेल्या सगळ्या लोकांचे मी स्वागत करतो. आणि मागच्या वर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा चोरबाहुली पर्यटन गेट ही उत्तम प्रकारे सर्व पर्यटकांना आणि या ठिकाणी असलेले जे आपले भाग भांडवलधारक आहेत, गाईड, जिप्सी यांना सगळ्यांना उत्तम प्रतिसाद देईल. सगळ्यांसाठी शुभेच्छा. आणि आजची यावर्षीची जी थीम आहे वन्यजीव सप्ताहाची की मानव वन्यप्राणी को एक्झिस्टन्स, याला आपण सगळे हातभार लावून सार्थक करूया हीच अपेक्षा ठेवतो आणि आजच्या दिवशी सगळ्यांना शुभेच्छा देतो.
या कार्यक्रमाला वन अधिकारी, स्थानिक सरपंच, गाईड, जिप्सी चालक आणि पर्यटक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर पेंच व्याघ्र प्रकल्पातील जंगल सफारी पुन्हा सुरू झाल्याने पर्यटकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. वन्यजीव, नैसर्गिक सौंदर्य आणि साहसाचा संगम असलेला पेंच जंगल सफारी अनुभवण्यासाठी तुम्हीही नक्कीच एकदा भेट द्या.